नमस्कार सर्वांना, मी A S O हर्षद बागुल तुमच्या सर्वांचं कर्मयोगीच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मॅथ्स आणि रिझनिंग या विषयाची स्ट्रॅटेजी जाणून घेणार आहोत. मॅथ्स आणि रिझनिंग विषय म्हणला की आपल्याला प्रत्येकाला मॅथ्सची भीती वाटते, त्यामुळे आपण कधी ना कधी असं सोडून दिलेला असतो तो विषय दहावी किंवा बारावी नंतर तो आपल्या जनरली अभ्यासातला नसतो. काहींचा एक तो प्रो विषय असतो किंवा जो चांगला विषय असतो, पण मॅथ्समध्ये आपल्या कंबाईनचं म्हणायला झालं तर मार्क हे खूप जास्त मॅटर करतात मॅथ्स आणि रिझनिंगचा. आणि हा एक असा विषय आहे जो आपल्याला पोस्ट मिळवून पण देऊ शकतो किंवा पोस्ट पासून आपल्याला वंचित पण ठेवू शकतो. त्यामुळे मॅथ्स रिझनिंग हा कंबाईनचा पोस्ट मिळवायचे असेल सर्वात महत्त्वाचा विषय म्हणून आपण बघितला पाहिजे. मित्रांनो, जनरली मॅथ्स आणि रिझनिंगमध्ये आपल्याला वीस क्वेश्चन असतात. त्यामध्ये जर म्हणायला गेलं तर आपल्याला रिझनिंगचे जवळजवळ आठ क्वेश्चन असतात आणि मॅथ्सचे बारा क्वेश्चन असतात. असं म्हणजे एक जनरली एका टॉपिकवर एक क्वेश्चन येतो, पण कधी कधी एका टॉपिकवर दोन दोन क्वेश्चन येऊ शकतात. जसे की काळ कामयोगवर दोन हजार चोवीसच्या प्रीमध्ये दोन क्वेश्चन होते आणि वेग वेग वेळ अंतर याच्यावर पण दोन क्वेश्चन होते, ट्रेनचे जे गणित असतात त्याच्यावर. त्यामुळे मॅथ्समध्ये एक जनरली आपल्याला स्कोअर चांगला आला पाहिजे. त्यामुळे आपण रोज एक ते दीड तास प्रॅक्टिस केली पाहिजे मॅथ्सची, त्यानुसार त्याला वेळ पण दिला पाहिजे. त्यामुळे आपण एक जनरल स्ट्रॅटेजी जाणून घेणार आहोत की मॅथ्ससाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे. सगळ्यात आधी आपण एक टॉपिक बघून घेऊ, मॅथ्समध्ये कोणत्या टॉपिकवर क्वेश्चन येतात जनरली किंवा जे आपल्याला आता याला पण आहेत, जे आपला सिलेबस आहे त्यामध्ये पण जनरली असं स्पेसिफाय केलेलं नाही, पण मग आपण एक म्हणू शकतो की याच्यावर क्वेश्चन येतो. जसं मॅथ्स जर टॉपिक म्हणायला गेलं तर आपल्याला मॅथ्समध्ये सगळ्यात आधी सरळ रूप देणे याच्यावर क्वेश्चन म्हणजे असतात. सरळ रूप देणे असेल किंवा जे नॉर्मल अंकगणित असतं ते एक नंबर आपण घेतलं पाहिजे. अंकगणितावर कधी कधी जनरल असं एक मेन्सला प्रश्न क्वेश्चन आलेला ग्रुप सीच्या की रॅशनल नंबर म्हणजे काय, रॅशनल नंबर खालीलपैकी ओळखा, म्हणजे असे एक जनरल क्वेश्चन येतात. त्यानंतर आपण म्हणायला गेलं तर पदावल्या वगैरे याच्यावर पण क्वेश्चन येतात. या सरळ रूप देण्यामध्येच आपण एक म्हणू शकतो की सूत्रावर आधारित गणित पण येतात. म्हणजे जसं का आपलं A square plus B square is equal to ते त्या टाईपचे क्वेश्चन असतात, किंवा A square minus B square त्याचं ते असं इलॅबोरेट करून त्याच्यावर नुसार ते क्वेश्चन आलेले असतात. त्यानंतर आपला एल सी एम आणि एच सी एम म्हणजे लसावी मसावी याच्यावर पण क्वेश्चन येतात. म्हणजे याच्यामध्ये असे क्वेश्चन असतात की जनरली असं एक दोन संख्या असं म्हणजे जनरली दोन संख्यांचा लसावी एवढा आहे, दोन मसावी एवढा आहे, तर एक संख्या आहे तर दुसरी संख्या आपल्याला ओळखायची असते. म्हणजे असे जनरली इझी साईडला प्रश्न असतात लसावी मसावीमध्ये. त्यानंतर आपण बघायला गेलं तर वयवारी हा एक टॉपिक आहे. वयवारी.
वयवारी टॉपिक म्हणायला गेलं तर म्हणजे जनरली रेशोच्या याच्यानुसार दिलेलं असतं. सपोज दोन राम आणि श्याम आहेत, त्यांच्या वयाची आपलं हे म्हणतो गुणोत्तर रेशो पाच सहा आहे, मग त्यांच्यानंतर पाच वर्षानंतर त्यांचं वय किती, असं म्हणजे जनरली इझी साईडला खूप क्वेश्चन असतात वयवारीचे. तुम्ही एकदा प्रॅक्टिस केली, त्यातले जे टाईप्स असतात ते वेगवेगळे क्वेश्चनचे, ते जर बघून घेतलं तर आपल्याला नक्कीच या विषयामध्ये म्हणजे या टॉपिकमध्ये फायदा होईल वयवारीमध्ये. त्यानंतर आपला एक पुढचा टॉपिक असतो वयवारीनंतर शेकडेवारी. जनरली या टॉपिकवर दोन ते तीन क्वेश्चन आरामात असतात, म्हणजे शेकडेवारीमध्येच नफा आणि किंवा तोटा हे पण येऊन जातं. त्यामुळे एक जनरली सोपे, मी तुम्हाला परत क्वेश्चन पेपर पण दाखवणार, त्यामुळे सोपे असे क्वेश्चन असतात त्याच्यामध्ये. शेकडेवारीनंतर असतो आपला काळ काम वेग. आपण याच्यात पण जनरली क्वेश्चन हे सोपे असतात, म्हणजे जनरली राम हा सहा दिवसात काम करतो तर श्याम हा आठ दिवसात करतो, दोघांनी मिळून काम केलं तर किती लागेल, किंवा एक कामाच्या आदल्या दिवशी निघून जातो वगैरे, असं काम संपायच्या आधी निघून जातो, असे जनरली क्वेश्चन असतात. त्यामुळे आणि अजून याच्यात एक टॉपिक ऍड होतो तो म्हणजे सरासरी. जनरली अशा टॉपिक जे आपण दहावी पर्यंत दहावीच्या बेसवर आपले क्वेश्चन असतात, कंबाईनची लेवल टेन्थ पर्यंतच्या याच्यावर असते, त्यामुळे मग जनरली क्वेश्चन थोडे सोपे पण असतात आणि काही काही थोडे अवघड पण असतात. मग त्याचं चिंता न करता सध्या तरी जे सोपे आहेत किंवा जे आपल्या हातातले मार्क आहेत त्याच्यावर फोकस आपण केला पाहिजे. त्यानंतर आपलं एक गुणोत्तर प्रमाणे एक टॉपिक आहे, हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे गुणोत्तर प्रमाण, कारण याच्या बेसवर तुम्ही आहे ना काळ काम वेग, शेकडेवारी, सरासरी याच्यातले काही काही क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. म्हणजे असं गुणोत्तर प्रमाणे ते शेकडेवारी किंवा वयवारी याच्यामध्ये पण आपण यूज मध्ये आणू शकतो. काळ काम वेग मध्ये पण आपण जर दोघांच्या कामाचा रेशो काढला वगैरे तर मग आपल्याला एक जनरली फायदा भेटून जातो. नंतर शेवटचा टॉपिक राहतो मॅथ्स मध्ये तो म्हणजे जिओमेट्री, आपला भूमिती. भूमितीमध्ये पण सध्या तरी जास्त क्वेश्चन आयोगाचे आयत आणि वर्तुळ याच्यावरच आलेला आहे. जनरली असा एखादा आउट ऑफ the box आला तरी येतो कधी कधी, जसं ग्रुप सी ला आलेला क्वेश्चन एक कोन, जो आपला कोन असतो त्याच्यावर आलेला, पण मग जनरली क्वेश्चन हे वर्तुळ आणि चौरस आयत यावरच असतात. त्याच्यातले आपण एक क्वेश्चन परत आपण बघणारच आहोत. त्यानंतर हे झाले मॅथ्सचे टॉपिक. याच्यामध्ये जनरली बारा ते तेरा क्वेश्चन किंवा दहा ते बारा असे क्वेश्चन येतात वीस पैकी. त्यामुळे एक आपल्याला नक्कीच हा सब्जेक्ट केला पाहिजे, कारण मॅथ्समध्ये पंधरा प्लस घेणे एक म्हणजे काळाची गरज झालेली आहे आता सध्या तरी. कारण जेवढे पण टॉपर्स तुम्ही बघितले असेल, सिलेक्ट झाले असेल, त्यांना प्रत्येकाला फिफ्टीन प्लस मार्क्स हे आहेत. त्यामुळे मॅथ्स हा आपला एक स्कोरिंग विषय आहे, तो आपल्याला एक लीड देऊन जातो आपल्या कंबाईनच्या स्कोअरमध्ये. त्यामुळे मॅथ्सला आपण तेवढं लक्ष दिलं पाहिजे. आपण जर रिझनिंगचं बघितलं तर रिझनिंगमध्ये आपल्याला सिलेक्टिव्ह टॉपिक करायचे, मग एवढं काही लोड घ्यायचा नाही रिझनिंगमध्ये, म्हणजे एकदम सोपं असतं जनरली आपण जेवढे बघतो रिझनिंगचे वगैरे ते, तर मग सोपंच असतं ते रिझनिंग, एवढं काही हे नाही. त्याच्यामध्ये एक टॉपिक आपला कॅलेंडर असतो.
कॅलेंडरमध्ये जनरली एक तारीख दिलेली असते, त्याच्यावर वार ओळखायचा किंवा असं त्या तारखे मागच्या वर्षी कोणता वार होता, असे जनरली सोपे सारखे तीन ते चार टाईपचे याच्यात क्वेश्चन येतात आणि ते आपण सगळे बघणार आहोत. जे जनरली एक सोपा टॉपिक आहे, म्हणजे त्याच्यातून तुम्ही परफेक्ट केला एका दिवसात होऊन जातो हा टॉपिक, तर तुम्हाला एक नक्कीच एका मार्काचा फायदा होणार आहे तुम्हाला. त्यानंतर एक आपला टॉपिक असतो घड्याळ. घड्याळामध्ये पण जनरली दोन ते तीन टाईपचे क्वेश्चन असतात, म्हणजे कोण काढा दोन काट्यामधला किंवा दोन म्हणजे मिरर मधली त्यांची पाण्यात किंवा मिरर मधली प्रतिमा असते त्याचा टाइम किती झाला तो दाखवा, किंवा जनरली असे असतात का एक एक घड्याळ ते दहा मिनिटं पुढे म्हणजे दहा सेकंद पुढे जाते किंवा दुसरं एक घड्याळ ते पाच सेकंद पुढे जाते, तर स्पेसिफिक टाइम नंतर तो किती टाइम आपल्याला दाखवणार आहे असं या जनरली क्वेश्चन असतात. त्यानंतर एक महत्वाचा टॉपिक आहे तो दिशा ज्ञान. दिशा ज्ञानचा हा जनरली एक सोपा टॉपिक आहे, कारण तुमचा एक अर्ध्या दिवसात हा टॉपिक लगेच कंप्लीट होऊन जातो तुम्ही जर स्वतःहून करायला गेल तर. तर एवढा सोपा आहे की तुम्ही असं जनरली याची एवढी प्रॅक्टिस पण केली नाही तरी तुम्हाला येऊन जातो. म्हणजे त्यात एक म्हणजे असं कोणी असं व्यक्ती असते ती पहिल्यांदा उत्तरेला जाते, पूर्वेला जाते, मध्ये पण दोन तीन टाईपचे क्वेश्चन येतात. जनरली हा एक सोपा टॉपिक आहे. त्यानंतर आपला येतो ब्लड रिलेशन किंवा ब्लड रिलेशन. ब्लड रिलेशन मध्ये तुमचे नातेसंबंध म्हणजे याचा काका कोण मामा कोण असे जनरली आपण म्हणतो ते क्वेश्चन असे ब्लड ब्लड रिलेशन मध्ये असतात. त्यामुळे एवढं पण हा एक म्हणजे असा सोपा टॉपिक आहे. त्यानंतर एक म्हणजे थोडे दोन असे टॉपिक येतात की ते थोडे आपल्याला कन्व्हेन्शनल वाटत नाही किंवा नवीनच आपण बघितलं असेल, जसं की वेन डायग्राम असतो. वेन डायग्राम मध्ये जनरली असे क्वेश्चन असतात की आपण आता याला आलेला क्वेश्चन म्हणजे फुले, सुवासिक, पांढरा असे जे तेवीसच्या याला आलेला असे क्वेश्चन असतात ते सर्कलमध्ये. आणि त्यानंतर एक सिलॉगिझम असतो. सिलॉगिझम मध्ये म्हणजे अशा टाईपचे क्वेश्चन असतात की सर्व झाड पाने आहेत, काही पाने फुले आहेत, अशा टाईपचे जे आपल्याला क्वेश्चन असतात. त्यानंतर मग एक शेवटचा एक छोटा टॉपिक येतो, तो आपण म्हणतो त्याला आकृत्यांची संख्या मोजणे. त्याच्यामध्ये जनरली असं त्रिकोणात त्रिकोण किंवा आयतात असं आयत वगैरे चौरस वगैरे असे दिलेले असतात, त्यांची संख्या मोजायची असते आपल्याला. आणि त्यानंतर एक टॉपिक येतो तो म्हणजे डाईस, ठोकळा. ठोकळ्याच्या असं आपल्याला दोन ठोकळे किंवा तीन ठोकळे दिलेले असतात, त्याच्यावरून असं म्हणजे ठरवायचं असतं की याच्या विरुद्ध बाजू कोणती येऊ शकते, किंवा जनरली असे पण क्वेश्चन असतात की कलर दिलेला असतो, त्याच्यानुसार त्या दोन्हीच्या म्हणजे अपोजिट कोणता कलर येऊ शकतो असं पण तिथे विचारलं जातं. त्यामुळे जनरली Math reasoning आपल्याला दररोज आहे ना एक ते दीड तास सध्या तरी दिला पाहिजे. तुमचं जर म्हणजे सिलेबस वगैरे कंप्लीट असेल किंवा सध्या तुम्ही हे जे टॉपिक सांगितले ते एक एक वन बाय वन करून आहे ना प्रत्येक आधी टॉपिक समजून घ्यायचा, त्याच्यावरचे आलेले पी वाय क्यू सोडवायचे आणि त्यानंतर मग आपल्या पुढच्या टॉपिककडे शिफ्ट व्हायचं. असे करून तुमचं Math reasoning एक ते दीड महिन्यात झालं पाहिजे. कारण हा एक म्हणजे सगळ्यात जास्त स्कोरिंग विषय पण आहे आपला. कारण आपण बघतो जीएस मध्ये आपण जर आपण आपण कंबाईनच्या मार्काचं शंभर मार्काचं जर बायफर्केशन केलं, म्हणजे आपण त्याला सेपरेट केलं, तर आपल्याला हे लक्षात येईल की जीएस आपलं आहे ना पन्नास मार्क कॉन्स्टिट्यूट करतं आणि जे आपलं उरलेलं म्हणजे नॉन जीएस राहतं ना त्याला पन्नास मार्क असतात. त्याच्यामध्ये मॅथ्स वीस मार्क असतात, सायन्स पंधरा आणि आपला करंट अफेअर्स असतो त्याला पंधरा. म्हणजे जीएस असतं त्याला दोन दहाचे विषय असतात, हिस्ट्री आणि जॉग्राफी, आणि इकॉनॉमिक्स आणि पॉलिटी आपला पंधरा पंधरा मार्काला असतात. त्यामुळं जनरली आपल्या सर्वात जास्त इथं आपल्याला असं दिसून येतं की जो आपल्या स्कोरिंग विषय असायला पाहिजे तो मॅथ्स असायला पाहिजे. असे पण मुले जे सतरा अठरा एकोणीस वीस आउट पण मार्क घेतात, कारण मॅथ्स विषय हा जनरली आपल्याला इझी साईडला विचारला जातो. त्यामुळे मॅथ्समध्ये स्कोअर करण्याचा आपल्याला शक्यतो टार्गेट पाहिजे, कारण मॅथ्स जर नाही झाला आपल्या तर आपल्याला पोस्ट भेटू शकत नाही. कारण मुलांना ते जनरली सतरा अठरा आरामात मार्क येऊन जातात. तुम्ही जर तुम्हाला मॅथ्सची भीती वगैरे काही वाटत असेल तर माझं पण सांगतो, मी पण सध्याला दहावी नंतर मॅथ्स सोडून दिलेलं, म्हणजे असं मी पीसीबी ग्रुप घेतला, पीसीएम घेतला नव्हता, मॅथ्सची भीती होती. त्यानंतर मी जेव्हा आपली combine preparation सुरू केली तेव्हा मॅथ्सला डबल हे करायला लागलो, तेव्हा कळलं की अरे हे खूपच सोपं आहे. म्हणजे असं थोडे जनरल एक सेन्स यायला लागतो की मॅथ्समध्ये की सोपं आहे, एवढं पण काही एवढं हे नाही. त्यामुळे मॅथ्सला एक जनरल टाइम देत चालला दररोज एक ते दीड तास. आणि जीएस मध्ये म्हणायला गेलं तर इथं आरामात सगळ्याला चाळीस स्कोर येऊन जातो. पण मग जो आपल्याला combine मधून जी पोस्ट आपल्याला पाहिजे असते ते ह्या तीन सब्जेक्टवर डिसाईड होत असते, सायन्स, मॅथ्स आणि करंट अफेअर्स. करंट अफेअर्स तरी आपण म्हणू शकतो की सध्याच्या ट्रेंडनुसार थोडे अर्धे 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 सोपे, अर्धे थोडे अवघड अशा टाईपचे येत आहे. त्याच्यामुळे करंटमध्ये पण आपण काही स्पेसिफिक सांगू शकत नाही. सायन्स आणि मॅथ्स, सायन्समध्ये पण तुम्ही जर अभ्यास असाल सात ते आठ मिनिमम मार्क घेण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे पण प्लस स्कोर वाढू शकतो. पण सगळ्यात मोठा जो आपला विषय ठरतो तो मॅथ्स, कारण मॅथ्समध्ये जर तुम्ही सतरा अठरा किंवा फिफ्टीन प्लस घेतले नाही तर मग तुम्हाला म्हणजे असं हे होऊ शकतं. म्हणजे सध्या नवीन आहेत किंवा जे तयारी सुरू करणार आहेत, पण मॅथ्समध्ये म्हणजे त्यांना सध्या तरी एवढा हे होणार नाही. दहा बारा दहा बारा असे करून म्हणजे क्वेश्चन आपले बरोबर आले किंवा त्यानंतर आपण ची लेवल वाढवत चाललो तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. त्यामुळे आता आपण एक काय करू, एक क्वेश्चन पेपर बघू मागच्या वर्षीचे, म्हणजे मॅथ्समध्ये कसं होतं काय. म्हणजे आपल्याला आता एक सध्या दोन हजार चोवीसची आपली क्वेश्चन पेपर आहे ना ती बघतोय आपण, कशा टाईपचे क्वेश्चन वगैरे काय असे आले ना ते आपण बघून घेऊ, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल जनरली की कसं असतं काय. हा दोन हजार चोवीस ची क्वेश्चन पेपर आहे. आता इथे आपण बघितलं तर अशा टाईपचे क्वेश्चन आता जनरली अप्लाइड मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन असतात, कारण हे जनरली अशा म्हणजे अशा टाईपच्या आधी एवढे आलेले नव्हते क्वेश्चन, पण आता जनरली नवीन इंट्रोड्यूस केला. आता ग्रुप बीच्या प्रीला आलेला, सीच्या मेन्सला पण हा क्वेश्चन आला. त्यामुळे आपण बघू स्थानक ए पासून काही प्रवाशासह एक रेल्वे गाडी सुटते. स्थानक बी स्थानकावर पन्नास टक्के प्रवासी उतरतात, पंचवीस नवीन चढतात. सी स्थानकावर रेल्वे गाडीत उपस्थित असल्यापैकी चाळीस टक्के प्रवासी उतरतात, चाळीस नवीन चढतात आणि उपस्थित असणारी संख्या ए स्थानकावर चढलेल्या प्रवाशांच्या चाळीस टक्के इतकी. जनरली असे क्वेश्चन टॅकल करताना आपल्याला ना बाय ऑप्शन गेलं पाहिजे, कारण अशा टाईपचं तुम्ही एक्स मानणार, तिथे एक्सचे फिफ्टी पर्सेंट म्हणजे असं करून जनरली आपण एक कोड्यात पडून जातो. त्यामुळे असे क्वेश्चन सोडवताना जनरली आपण एक म्हणजे ऑप्शन वाईज असं लॉजिक लावलं पाहिजे. त्यामुळे अशा क्वेश्चनला तुम्ही असे टॅकल करत जा. आणि हे आता तुम्हाला मगाशी मी एक टॉपिक सांगितलं, सूत्रांवर आधारित गणित येत आहे, A square minus B square आणि ए मायनस बी, म्हणजे अशा टाईपचे सोपे पण क्वेश्चन जे तुम्ही असं थोडा अभ्यास झाला का तुम्हाला एक सेन्स येऊन जाईल अशा क्वेश्चन सोडवायचा. त्यामुळे एक असे सोप्या साईडला पण खूप क्वेश्चन असतात. आता एक हा क्वेश्चन आहे, समीरने एकूण तीनशे साठ ला काही सफरचंद खरेदी केले, त्याच्यावर तीन रुपयाची सूट दिली आणि पंचवीस टक्के अधिक सफरचंद खरेदी करू शकला असतात. त्यामुळे म्हणजे असे हे हा पण क्वेश्चन होता जनरली बाय ऑप्शन जायचा क्वेश्चन होता, म्हणजे सोपे क्वेश्चन आहे ते एकदम, असं काही अवघड पण नाही. आता हे दीडशे ते पाचशे मध्ये किती संख्यांना अकराने भाग जातो, हे असे जनरली असे क्वेश्चन असतात तिथं फॉर्म्युला अप्लाय करतो. आपला जो फॉर्म्युला असतो A plus N minus one D असा जो फॉर्म्युला आहे तो लावून आपल्याला इझी आराम म्हणजे त्याचा येऊ शकतं. आणि अशा टाईपचे एक असं म्हणजे एकदम सोपे क्वेश्चन असतात पाय चार्टवर आधारित. जो बार ग्राफ असतो तो आपल्याला मेन्सला असतो, पण जर आपल्याला इथे फ्री मध्ये असे पाय चार्टचे क्वेश्चन बघायला भेटतात. म्हणजे कसं आहे, तो सगळ्यांचे टोटल थ्री सिक्स्टी डिग्री होते, सत्तर डिग्री मध्ये असं काही असं एकदम सोप्या साईडचे क्वेश्चन असतात. नंतर हे नफा तोटाचा क्वेश्चन आहे. अ ने ब ला एक वस्तू दहा टक्के नफ्याने विकली, ब ने तीस वस्तू परतवायला दहा टक्के तोट्याने विकली, तर या व्यवहारात काय झाले? असे जनरली कॉमन सेन्सचे पण क्वेश्चन आले असतात. आता तुम्ही बघून जर विचार करत बसाले तर नफा झाला का तोटा झाला का दोन्ही पण नाही झालं, म्हणजे जनरली कॉमन सेन्सवर आधारित पण क्वेश्चन असतात. आता सध्या तरी असं म्हणजे एमपीएससी आयोगाने असं ठरवलेलं की जे अप्लाइड मॅथमॅटिक्स किंवा जे असं थोडं विचार करायला लावणारे क्वेश्चन, कारण त्यांना पण असं नको कोणी जोराटा मारून असं वगैरे मॅथ्स काही स्पेसिफिक फॉर्म्युला हे करून म्हणजे त्यांना अधिकारी पण असे पाहिजेत की त्यांचा एक सेन्स डेव्हलप झाला पाहिजे, तुम्ही असं काही कॉमन सेन्स वगैरे लावून असे क्वेश्चन सुटले पाहिजेत असे. आता भूमितीवरचा क्वेश्चन आलेला, अठरा मीटर लांब आणि बारा मीटर रुंद असलेली जागा व्यापण्यासाठी तीस सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरस आकृती किती फरशा लागतील? असे जनरली सोपे क्वेश्चन असतात. म्हणजे असं तुम्ही आहे त्याचा एरिया काढून घ्या, या मीटरमध्ये ना सेंटीमीटरमध्ये, म्हणजे जनरली आयोग आपल्याला इथं चुकवायचा प्रयत्न करतो. म्हणजे असे मायनर ज्या थोड्या असं एरर असतात ते आपण बघून घ्यायचे, त्यामुळे असणार आपल्या क्वेश्चनचं उत्तर बरोबर येतं, म्हणजे असं हे करून घ्यायचं. आणि हा आयोगाचा फेवरेट टॉपिक म्हणजे ट्रेनचे गणित, ज्याच्यावर आपला फॉर्म्युला लावून डिस्टन्सचा फॉर्म्युला लावून आपण distance is equal to time into speed असं आपण करून त्या क्वेश्चनचं उत्तर काढू शकतो. प्लॅटफॉर्म बहात्तर सेकंद ओलांडले तर प्लॅटफॉर्मची लांबी किती, किंवा असं असं पण येऊ शकतो की बोगद्याची लांबी किती, किंवा एखादा माणूस असं चाललेला आहे रेल्वे सोबत त्याला रेल्वे ओलांडते तर तेव्हा रेल्वेची लांबी किती किंवा रेल्वेचा स्पीड काय, असे जनरली सोपे क्वेश्चन येऊ शकतात.
तर मित्रांनो, आता पुढचा क्वेश्चन बघूया आपण. काळकाम योगाचा हा क्वेश्चन आहे. भूषण एक काम ऐंशी दिवसात पूर्ण करतो, दहा दिवस काम केल्यानंतर निघून गेला, उर्वरित काम नीरजने पस्तीस दिवसात पूर्ण केलं, तर एकटा नीरज तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? अशा क्वेश्चन जनरली म्हणजे थोडे वेगळ्या टाईपचे आलेले क्वेश्चन, पण जनरली आपण पर्यायावरून एक बघू शकतो की ऐंशी दिवसात दिलेले तर दहा दिवस सगळे राऊंड फिगर आहेत. त्यामुळे आयडिया आपण लावू शकतो की आधी चाळीस राऊंड फिगर आहे, मग त्याला आपण व्हेरीफाय कसं करायचं, मग त्याच्यात ऑप्शन नुसार जायचं. मग अशा टाईपच्या क्वेश्चनला आपण बघू शकतो की ऐंशी दहा म्हणजे चाळीसने आधी हे करून बघायचं, त्यानुसार आपल्याला उत्तर येऊन जातं. त्यामुळे जनरली कधी कधी कॉमन सेन्स पण असा थोडा लागू पडतो क्वेश्चन. ते वयवारीच तुम्हाला सांगत होतो मी, पाच वर्षापूर्वी रेखा आणि सरासरी वय चौतीस होते, आज त्यांच्या सरासरी वय तेहतीस आहे. तीन जणांची तर दोन जणांची, तर दहा वर्षानंतर नीरजचे वय काय असेल. जास्त जनरली एक सोप्या साईडचे क्वेश्चन पण आपल्याला खूप बघायला भेटतात, त्यामुळे मॅथ्स मध्ये स्कोअर होऊ शकतो. आता हा क्वेश्चन आहे, सहा मजूर चार दिवसात नऊ हजार सहाशे विटा बांधतात, अठरा मजूर दोन दिवसात किती विटा बांधतील. म्हणजे जनरली सोपे क्वेश्चन पण येऊ शकतात आपल्याला. आता ट्रेनचा आयोगाचा फेवरेट क्वेश्चन आहे, नऊ सेकंद एक टेलिग्राफ लाईन ओलांडून जर ट्रेनची लांबी, म्हणजे सिम्पल एकदम तो बेसिक फॉर्म्युला ना आपला, त्याच्यावर आलेला क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे पण काही एवढं नाही. म्हणजे आपले पर नंबर सिरीज किंवा अल्फाबेट सिरीज याच्यावर पण क्वेश्चन येतात आपल्याला. त्या नंबर सिरीज मध्ये तीन सहा अकरा अठरा यांच्यातला डिफरन्स काढून ते पुढची येणारी संख्या लिहायची. असं म्हणजे एक जनरली सोपे पण क्वेश्चन येतात. आता दिशा ज्ञानचा, पश्चिमेकडे चार किलोमीटर चालत गेलं, तिथून दोन किलोमीटर उत्तरेकडे, बँकेतून पैसे घेतले तर पूर्वेकडे चार किलोमीटर आणि तो एक घर आणि त्याचे घर आणि भरतचे घर असं अंतर सांगा. असं म्हणजे जनरली सोपे एकदम दिशा ज्ञानमध्ये पण सोपे क्वेश्चन असतात. आणि या टाईपचे क्वेश्चन हे सिलोगिझमचे असतात, म्हणजे सर्व मोगरा शेवंती आहेत, सर्व शेवंती फुले आहेत, त्याच्यावर निष्कर्ष दिलेले असतात, त्यानुसार आपल्याला उत्तर काढायचं असतं, कोणते निष्कर्ष बरोबर आहेत, कोणते चुकीचे आहेत. हे असे क्वेश्चन जनरली सोपे असतात. आणि हे नवीन म्हणजे असं नवीन टाईप नाही म्हणणार, पण जनरल आधी पण यायचे तर पीवाय तू बघून घ्या, त्याला ट्रिक्स असतात काही काही, किती त्रिकोण आहेत किंवा असं चौकोन किती आहेत, असे जनरल टाईपचे क्वेश्चन आपल्याला येत असतात. त्यामुळे हे पण क्वेश्चन जनरली सोपे आहेत. आणि आपल्याला पदावलीमध्ये पण नवीन आता टाईपचे असे क्वेश्चन म्हणजे एमपीएससी मध्ये सध्या तरी असे क्वेश्चन विचारतात, प्लस म्हणजे मायनस, मायनस म्हणजे मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन म्हणजे प्लस, इंटू म्हणजे आपलं डिव्हिजन. या टाईपची इथं जे आपलं सायन्स असतं ते चेंज करून ते लिहायचं. हा जनरली सोप्या टाईपचं झालं. पण मग कधी कधी असं क्वेश्चन येतो पण हे जे इक्वेशन दिलेलं असतं, जे चार ऑप्शन मध्ये चार वेगवेगळे इक्वेशन असतात आपल्याला, त्यानुसार तिथं उत्तर पण दिलेलं असतं, मग ते आपल्याला व्हेरीफाय करायचं असतं. त्यामुळे जनरली जास्त टाइम आपला चालला जातो मॅथ्स मध्ये. एक सांकेतिक भाषेचं हे पण आपल्याला जनरली सोपे असतात, फक्त अक्षर इकडचे इकडे केलेले असतात. आता ब्लड रिलेशन किंवा नातेसंबंध आपला जो क्वेश्चन आहे तो पण सोपा आहे एकदम.
जनरली एक कधी कधी असा क्वेश्चन येऊन जातो, पझलचे सिटिंग अरेंजमेंट किंवा आपलं रांगेतील क्रमांक असे क्वेश्चन येऊन जातात. ते थोडे मोठे असतात, जनरली ते शेवटी सोडवायचे. आधी जे जे सोपे क्वेश्चन आहेत ते आपल्याला येत आहेत ना ते बघून घ्यायचे आणि ते जनरली सोडवायचा प्रयत्न करायचा आपण. म्हणजे कसं आपल्याला मॅथ्स पेपरचं म्हणजे सगळं आपलं गणित असतं ते टाइम मॅनेजमेंटवर असतं. टाइम मॅनेज नाही झाला आपल्याला तर मग आपण कदाचित प्री किंवा मेन्स मेन्स आपण क्वालिफाय करू शकणार नाही किंवा प्री क्वालिफाय करू शकणार नाही. त्यामुळे एमपीएससी मध्ये सध्या तरी जेवढं आपण कंबाईनचं बघतो कंबाईन, तेवढं टाइम मॅनेजमेंट सगळ्यात महत्वाचं आहे. कारण तुम्हाला पस्तीस ते तीस मिनिटात आहे ना सगळे जी एस ऐंशी क्वेश्चन सोडून उरलेला वेळ आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं आपल्या मॅथ्ससाठी उरलेला पाहिजे वेळ. त्यात पण आपल्याला वीस मिनिटं म्हणजे वीस ते पंचवीस मिनिटात आधी जे जनरली आपल्याला जे सोपे क्वेश्चन वाटतात, जे आपल्याला फिक्स येत आहेत ते क्वेश्चनवर आपण लगेच शिफ्ट व्हायचं, म्हणजे लगेच ते सोडवायला घ्यायचे. जे काही काही आधी मध्ये मध्ये असं ते आपले प्रवासी चढले उतरले किंवा एखादा भूमीचा असा एकदम अवघड येऊन गेला तर अशा क्वेश्चनला थोडं स्किप करायचं आणि पुढच्या क्वेश्चनवर जायचं. नाहीतर आपण काय करतो जनरली क्वेश्चन काय येत नाही म्हणून आपण सोडवत बसतो, पण तसं न करता आपण पुढच्या क्वेश्चनवर शिफ्ट झालो तर आपला टाइम वाचेल आणि परत जेव्हा आपण येऊ तो सोडवू किंवा नको ना सोडवलं तरी काही एवढं फरक पडणार नाही. कारण जनरली मॅथ्समध्ये सतरा ते अठरा इझी साईडला क्वेश्चन असतात आणि दोन ते तीन क्वेश्चन हे थोडे म्हणजे अवघड असतात किंवा नवीन पॅटर्न असतो थोडं हे असतात. मित्रांनो, आपला पुढचा जो कंबाईनचा पेपर होणार आहे तो आता चौदा जूनला होणार आहे. त्यामुळे सर्वांनी म्हणजे असा आजपासूनच त्याचा अभ्यास सुरू करायला पाहिजे. आपले जे जे टॉपिक आहेत जी एस चे किंवा मॅथ्स आपण म्हणतोय ते टॉपिक वाईज करून तुम्ही एक एक टॉपिक घेऊन तो त्याचं म्हणजे आपल्या वेगवेगळ्या टाईपचे जे गणित येतात वगैरे त्यांचे तुम्ही रिसोर्स कोणते वापरले पाहिजे पण सांगतो. म्हणजे तुम्ही जनरली कोणती पण बॅच घेऊ शकता किंवा जे आपल्या मार्केटमध्ये जे बुक्स अवेलेबल आहेत किंवा पी वाय क्यूचे जे बुक्स आहेत त्यानुसार तुम्ही ते घेऊन किंवा आयोगाचे क्वेश्चन पेपर असतील त्यानुसार तुम्ही जे टॉपिकचे हे करा, विश्लेषण करा त्या आयोगाच्या क्वेश्चन पेपरचे, त्यानुसार तुम्हाला कळेल की असं कोणत्या टाईपचे क्वेश्चन येत आहेत, म्हणजे तुम्हाला एक नक्कीच फायदा होईल त्याचा. आणि टॉपिक वाईज करून तो टॉपिक म्हणजे क्लिअर झाला का त्याचे पी वाय क्यू करून तुम्हाला मग जनरली सगळे टॉपिक झाले की मग त्याच्या टेस्ट चालू करून द्यायचे वीस वीस मार्कचे किंवा जे आपल्या फुल लेंथ टेस्ट असतात ना त्याच्यात मग मॅथ्सला आपण किती टाइम दिला, जीएस आपलं कव्हर होत आहे का नाही, मग असं वेळ काढून जे आपले चुकले ते त्याचं पेपरवर आपलं एक्सप्लेनेशन लिहून अशा पद्धतीने आपण मॅथ्सला हे केलं पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, मॅथ्स शिवाय पोस्ट नाही, त्याच्यामुळे मॅथ्सवर नक्की फोकस करा. धन्यवाद.